दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयतर्फे नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानात खेळल्या गेलेल्या रणजी ट्रॉफी सामन्यात महाराष्ट्राने बडोदा संघावर चारशे एकोणचाळीस धावांनी विजय मिळवला. चौथ्या आणि अंतिम दिवशी दुसऱ्या सत्रात उपहारानंतर हा विजय मिळवण्यात आला. महाराष्ट्र संघाने दुसऱ्या डावात तिसऱ्या दिवस अखेरीस सात बाद चारशे चौसष्ट धावांवर डाव घोषित केला. त्यामुळे बडोदा संघास अंतिम दिवशी विजयासाठी सहाशे सतरा धावांचे जवळपास अशक्यप्राय लक्ष्य मिळाले. बडोदा संघाचा डाव महाराष्ट्राच्या भेदक जलदगती गोलंदाजीसमोर केवळ छत्तीस षटकातच एकशे सत्याहत्तर धावांत संपुष्टात आला. मुकेश चौधरीने तेरा षटकात शहात्तर धावात पाच बळी घेतले, तर रजनीश गुरबानीने तीन बळी आणि रामकृष्ण घोषने दोन बळी घेतले. रामकृष्ण घोषने बडोदा कर्णधार कुणाल पंड्याला केवळ चार चेंडूत बाद करत महत्त्वाचा बळी मिळवला. अतीत सेठने बडोदा संघाकडून सर्वाधिक एक्कावन्न धावा केल्या, मात्र इतर फलंदाजांनी मोठा प्रतिकार केला नाही. महाराष्ट्राच्या यष्टीरक्षक सौरभ नवलेने सातव्या क्रमांकावर फलंदाजी करत दोन्ही डावात त्र्याऐंशी आणि नाबाद एकशे सव्वीस धावांनी शानदार खेळी केली. त्याच्या या कामगिरीबद्दल त्याला सामनावीराचा पुरस्कार देण्यात आला. Nashik जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे संघटनेचे चेअरमन विनोद शहा, सचिव समीर रकटे, बीसीसीआयचे सामनाधिकारी नारायण कुट्टी आणि पंचांच्या उपस्थितीत सौरभ नवलेला गौरवण्यात आले. या विजयामुळे महाराष्ट्राने एलिट ए ग्रुपमध्ये अव्वल असलेल्या बडोदा संघावर प्रचंड विजय मिळवत रणजी हंगामात आपले वर्चस्व सिद्ध केले. Nashik जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शहा आणि सचिव समीर रकटे यांनी महाराष्ट्र संघातील सर्व खेळाडू, सपोर्ट स्टाफ आणि निवड समितीचे यावेळी अभिनंदन केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.